Preview, preview, preview.
गेल्या काही दिवसापासून आपण महापालिका आणि पोलीस प्रशासन संयुक्त विद्यमानं शहरातील अतिक्रमण असो किंवा वाहतूक सुरळीत करण्याच्या संदर्भानं त्या त्या दिशेनं प्रयत्न करताय. तर आज आपण जी भावना बोलून दाखवली आहे, नांदेड वासियांना काय आश्वासन द्याल की त्यांना ट्रॅफिक मुक्त जीवन कधी बघायला मिळेल?
हा, ते जे एक पोलीस प्रशासन असतो आणि नगरपालिका यांचे खूप मल्टी डायमेन्शनल एक रिलेशनशिप आहे सिटी ॲडमिनिस्ट्रेशनसाठी. ट्रॅफिक एक विषय असतो, तसेच लॉ अँड ऑर्डरमध्ये सुद्धा प्रत्येक सण उत्सव जे पुढे ये आता येणार, रामनवमी असो किंवा भीमजयंती असो, हा सर्व लॉ अँड ऑर्डरचे इश्यूमध्ये सुद्धा त्यांची बॅरिकेडिंग, त्यांची एक जे आपण नई आबादीच्या समोर बनवतो ते हा सर्व नगरपालिका करतो. लायटिंगची व्यवस्था, जसं आम आमची एक सिटी स्ट्रीट सेफ्टी ड्राईव्ह आहे सध्या, त्यामध्ये जर प्रॉपर लायटिंग असणार ते लॉ अँड ऑर्डर किंवा क्राईम होण्याची, जे स्ट्रीट क्राईम छोटा मोठा आहे ते होण्याची शक्यता खूप कमी असतो. तर त्यामुळे मल्टी डायमेन्शनल आमची रिलेशनशिप असतो. क्राईम एक सिव्हिक सेन्स देणे. अदर एक्झाम्पल एक म्हणजे तुम्हाला सांगतो, एक मार्केट शिफ्टिंगची प्रक्रिया आम्ही रिक्वेस्ट केलेला आहे नगरपालिका आयुक्त सरांना की काही काही जे आमचे आठवाडा मंडी लागतो ते आपण कुठे शिफ्ट करू ताकी आमची जे ट्रॅफिकची समस्या आहे ते कमी होऊ शकतो. तो एक बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर देणे, जसा की फ्री लेफ्ट असो किंवा ट्रॅफिक लाईटिंगचे इश्यू असो किंवा आमची फक्त जे तुम्ही रोड डिव्हायडर बघा, फॉर एक्झाम्पल वजिराबाद चौकपासून राज कॉर्नरपर्यंत हा पॅचसुद्धा जे एक डिव्हायडरची समस्या, असं सर्व समस्यावर जर प्रॉपर कोऑर्डिनेशन आमची दोन्हीमध्ये राहणार तर मला वाटतं की ट्रॅफिकची समस्या असो, लॉ अँड ऑर्डर असो आणि स्ट्रीट क्राईम, हा सर्वमध्ये आम्हाला लॉ अँड सिटीला फायदा होईल आणि पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा नक्कीच फायदा होईल.
वाढत्या जन वाढत्या जनगणनेमुळं आणि वाहनांच्या संख्येमुळं आपल्याकडे आता सध्या तेवढ्या क्षमतेचा इन्फ्रा उपलब्ध नाही का?
नाही, ते हा नेहमी पूर्ण इंडियाची एक समस्या आहे की आम्ही मोस्टली असा बघतो की एक कॅचिंग अप सिस्टम आहे की ते पॉप्युलेशन फर्स्ट वाढला, आमची व्हेकल की नंबर्स वाढला, नंतर आम्ही विचारतो की अच्छा अच्छा तो खूप समस्या आलेली आहे, आता काय करायला लागेल, तर आम्ही एक फ्लायओव्हर बांधतो किंवा मेट्रो करतो किंवा एक रिंग राऊंड रोड करतो. पण एक जसं सरांचे महानगरपालिकामध्ये सुद्धा एक पूर्ण डिव्हिजन आहे सिटी प्लॅनिंगची, त्या सिटी प्लॅनिंगमध्ये एक फॉरकास्ट करून की कुठे कुठे समस्या फ्युचरमध्ये येऊ शकतो, फ्युचर प्लॅनिंग करून जर रोड, फ्लायओव्हर्स किंवा असा नियोजन होईल तर नक्कीच सिटी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये फायदा होईल, क्राईममध्ये सुद्धा फाईल फायदा होईल आणि जे ट्रॅफिक आहे त्यामध्ये सुद्धा फायदा होईल. तुम्ही बरोबर सांगितलं की पॉप्युलेशनमध्ये खूप पट, एकदम दुप्पट तीनपट वाढ झालेली आहे.
झपा.
तसेच number of vehicles, four wheeler असो, टू व्हीलर्स असो, नंबर ऑफ शॉपिंग मॉल्स, त्या पण वाढ झालेली आहे. हा सर्व एकंदरीत जर सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा वाढ करण्यामध्ये महानगरपालिकाची एक महत्त्वपूर्ण महत्त्वाची भूमिका असते.
सर, शेवटचा प्रश्न, शहरात आता सध्या सण उत्सवाचं वातावरण येऊ घातलेलं आहे आणि सी सी टी व्ही आपल्याकडे त्यांची काय अवस्था आहे आणि काय नियोजन आहे पोलीस प्रशासनाचं?
बरोबर. सध्या काय आहे, एक जुना C C T V system होता जे महानगरपालिकाने पूर्ण इम्प्लिमेंट करून दिला होता पोलीस प्रशासनाला, पण ते हा खूप जुनी झाली आणि आता डिस्फंक्शनल आहे. नवीनमध्ये शंभर कोटीचा एक प्रोजेक्ट आहे सी सी टी व्हीसाठी, जे इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आहे आणि आता आम्ही D P R project, detail project review हा स्टेजवर आहोत. जे डी पी आर फायनल होईल, नंतर टेंडरिंग वगैरे होईल, फंड अवेलेबल होईल. तो आम्ही एकदम बेसिक स्टेजवर सध्या आहोत. पण हा प्रोजेक्ट शंभर कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण इम्प्लिमेंटेशन आणि ग्राउंडवर येण्यामध्ये थोडा वेळ लागेल. त्यापर्यंत काहीतरी एक टेम्पररी नियोजन करायला लागेल. ते आम्ही नगरपालिकासोबत, आयुक्त सरसोबत आणि कलेक्टर सरसोबत बसून जे काही टेम्पररी अरेंजमेंट जे करायला लागेल त्यावर वर्कआउट करू. एकदम से शॉर्ट टर्ममध्ये जे आत्ता रामनवमी येत आहे, तसेच आत्ता भीम जयंती राहणार, सहा तारीखला रामनवमी आहे, चौदा तारीखला चौदापासून जयंती राहणार. त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट रेंट घेऊन जवळपास शंभर सी सी टी व्ही आम्ही हा पॅचमध्ये I T आयपासून आणि वजिराबाद चौकपर्यंत शंभर सी सी टी व्ही जवळपास आम्ही बसवत आहोत. पण पण हा फक्त एक टेम्पररी अरेंजमेंट आहे. अदर एजन्सीसोबत बसून आपण थोडंसं नियोजन करू की टेम्पररीली काही वर्षासाठी, काही महिन्यासाठी काय आपण नियोजन करू शकतो.
Thank you sir.
Thank you.